शांता,
अ,
नाईटला चाललो म्हटलं.
हा, निघले का तुम्ही? बरं, मी डबा करून ठेवला होता, घेतला का?
डबा घेतलेला आहे.
हा हा.
कडी लावून घे. मी गेल्यावर घरात कोणाला घेऊ नको.
अहो, मी कोणाला घरात घेते? तुम्ही आता कायम नाईटला जाती नाही का?
हा.
मग आता तुम्ही गेले, कडी लावली का मी लगेच जाऊन झोपणार.
अगं, त्या एका बाईने चोराला घरात घेतलं होतं म्हणून मी तुला सांगू राहिलो.
हा का?
हा.
नाही हो बाई, मी काला चोराला घरात घेऊ? मग जा तुम्ही.
चाल बर.
पाण्याची बाटली घेतली का?
हा, सगळं घेतले. घे जा.
हम्म. हो हो. आता याला लय झोप येऊ राहिली आहे. आता असं वाटतंय झोपून घ्यावा. मरू दे आता, इडच पडते. दरवाजा घेतलाय लावून. आई आई ग, रोज उठलं का डबा करायचा यांना, नुसती कंपनी जायची घाई, एकही दिवस सुट्टी टाकती नाही.
हा, आता गेला बघ हिचा नवरा ड्युटी. आज का नाईट ड्युटी काय ना. बरं बरं, आता मी ना जाऊन पाहतो. आता ते गेले ड्युटीवर, आता मी तिच्या घरात जातो. उघडील दरवाजा, दरवाजा लावेल.
कोण आला आता या वेळेला? हे गेले इतक्यात आणि आता कोण आलं मारायला?
का हो?
काय हो?
काय नाही रे, घरात आहे ना करमाना. मग आलो म्हणलं चला तुमच्याकडं थोडा वेळ येऊ का?
कशाला?
ऐका ना.
हा.
अहो थोडं मधीच येऊ द्या, मग विचारा.
हा, काय महत्वाचं आहे का?
हो, महत्वाचं आहे म्हणूनच आलो.
बरं, या.
हे थंडी गारठ्याचं घेतला कांबळा अंगावर.
हा हा हा.
बसा. आता कसं तुम्ही घरात एकट्याचे.
हा, ते माझे मिस्टर गेले ना इतक्यात.
हा, ड्युटीवर गेल्यावर.
हा.
आता काय नाईट लागली का?
नाईट आहे आता.
आता काय तुम्ही एकट्या राहते इकडं.
हा.
काय झालं, माझी बायको पोरं गावाला गेली.
हा. हा सर.
हा, दुपारात ते काय आज येणार नाही.
हा.
तर मला घरात करमना, घर नाही तर खायला उठलं.
हा का?
तर मग म्हणलं चला बा यांच्याकडे जाऊ थोडासा वेळ.
आमच्या माझ्याकडं?
हम्म.
अहो मग तुम्ही तुमच्या घरामध्ये बसायचं ना, TV वगैरे पाहत किंवा मोबाईल पाहत.
अहो मोबाईल ना पाहू पाहू ते नेट संपून गेलंय.
हा.
टीव्हीचा कुठं एवढा मोठं बोंग करते, त्याच्यापेक्षा म्हणलं चला.
मग तुमच्या तुमच्या घरात बसायचं ना, इकडं कुठं चालले आता? मा नवरा गेला ड्युटीला, मला झोपायचंय आता.
अहो तुम्हाला झोपायचंय ना, मला आजच्या दिवस आहे ना आसरा द्या, तुम्ही ह्या इकडे झोपा, मी इकडे झोपतो पाहिजे तर.
अहो पण तुमचं कुठं लय लांब घर आहे, इथं शेजारीच तर राहतो ना आपण.
अहो शेजारीचे, पण मग ते घरात करमाना ना.
अहो पण असं दुसऱ्याच्या घरात येऊन झोपणं योग्य वाटतं का तुम्हाला?
अहो मसमा बुद्धीला नाही पटत, पण मग झोपू द्या बॉस.
ही काय डोक्याला ताण आहे.
अहो झोपू द्या ना, तुम्हाला ऐकावा तुमचा नवरा जोडी आहे.
हा.
का?
अहो म्हणजे मानावरा नाही मग काही तर काय बोलू राहिले तुम्ही?
अहो तुमचा नवरा तुम्हाला जोडी नाही ना, मग तुम्ही त्या अंगा झोपा, मी इकडे झोपतो.
हा.
मग तुमचा नवरा तुम्हाला जोडी नाही ना,
बर मग?
मग तुम्हाला भ्या वाटेल.
अहो, मला काय भ्याव वाटणार आहे? मी स्वतः वाघीण आहे, मी दुसऱ्याला खाऊन टाकील कच्ची, मला कोण खाते तवा? तुम्ही तुमचं तुमचं बघा ना, जा बरं निघून इथून.
हो असं काय बोल राहिले, अहो शेजार धर्म आहे आपला, झोपू द्या, राहू द्या आजच्या दिवस, थोडा आसरा द्या एकमेकाला. तुम्ही मला आज आसरा दिला तर उद्या तुम्हालाही माझं घर आसरा देणार ना.
अहो, मला काय गरज आहे तुमच्या घरी यायची ना आसरा मागायची? मला माझ्या घरात सगळं आहे, नवरा आहे, पोर आहे, घर आहे, दार आहे, गाडी, बंगला आहे, मी कायला तुमच्या का आसरा पाहायला येऊ?
अहो तुमच्या सगळं आहे, पण एक दिवस दगडा दगडाच्या गाठी पडा त्या बाई, एवढं द्या ना ठेवा मा वाक्य.
हो एक तर आहे ना मला जास्त बोलता येत नाही, कारण तुम्ही शेजारी पडले आणि तुमच्या मनात नेमकं काय आहे आणि तुम्ही काय आले मला थोडे असे मोकळे बसावं तुम्ही इकडं.
मोकळे नाही ये का ही उशी बाजूला काढीत
हो. तिची काय अडचण आहे तुम्हाला?
अडचण येते मा हा आता ये मोडेल आहे ना, मग ते दुखतो ना, ते ठेवल्यावर राहू द्या असा. काय नाही विचारात पडले, अहो शेजार धर्म आहे, जाऊ द्या.
आता काय?
हो बस.
अहो, तुम्ही इकडं उराव कुठं चालले?
अहो राव म्हणजे खेटून काय अंग सरकलो का तुमच्या निमित्तानं मला गरमा येईल बस, बाहेर गारवा आहे ना.
हो अहो काय बोलू राहिले, तुमच्या जिभेला काय हाड आहे का नाही? हा लाज धरा थोडी बोलतानी, शेजारी झालं म्हणून काही बोलशाल का तुम्ही? अजून मा नवरा मला असं बोलला नाही. तुम्ही निघा बरं पहिले.
बसू द्या.
तरी बसू द्या बसू द्या करू राहिले बाई, काय करावं या माणसाला? हो तुमच्याकडे पाहून मला वाटलं नव्हतं तुम्ही एवढे पांचट असाल म्हणून.
हो
म्हण मानावरा ड्युटीवर गेला ते डोळा ठेवून तुम्ही बरोबर संधी साधू राहिले काय इड? मी काय अशी तशी बाई आहे काय?
तुम्हाला आम्ही वाईट म्हणलो काय? हं? अहो तुम्ही कायच्या आसरा द्या त्या, माझ्या डोक्यात जे होतं ते नाही झालं.
काय?
बाई ते गेले मागास ड्युटी, मागं पाहिलं मी वरून.
हा ना, म्हणून तुम्ही आले ना.
नाही म्हणलं चला यंदा जोडी असं.
आता इतक्यात काय बोलले तुम्ही?
काय नाही.
माझ्या डोक्यात जे होतं ते नाही झालं, मी ऐकलं ना. काय होतं तुमच्या डोक्यात?
अहो माझ्या डोक्यात आहे ना ते एक जणाला थोडे पैसे लागत होते, ते द्यायचे होते, ते नाही झालं. तो माणूसच घेत नव्हता असं असं मग बोलत होतो.
तुम्ही जा बरं, निघा इडून.
हो अहो बसा
इथं माझ्या डोक्याला टेन्शन देऊ राहिले फालतू.
थोडं बसा ना.
हो, कशाला हात लावू राहिले तुम्ही?
अहो गार राहते का? बसा. नाही
डोक्याला ताण झालाय बाई, इकडं आमच्याच घरात येऊन मलाच असं टेन्शन झालंय तुमचं. तुम्ही निघा बरं इथून, निघा पहिले. उठा उठा लवकर.
अहो मला वाटतं काय, अहो मला वाटतं
उठा उठा तुम्ही. निघा तुम्ही पहिले, पहिले निघा, पहिले निघा, पहिले निघा. कोण आला आता?
अगं डबा विसरलो.
तुम्ही
डबा विसरलो.
डबा विसरले का?
हा.
या
ते आओ
बसा ना.
तुम्ही कस काय?
अहो काय झालं, बायको पोर गेले गावाला.
हा हा.
मग म्हणलं चला तुमचे तुमचे बसू बा, पण तुम्ही घरात नेमकी नव्हती.
दार लावून तू काय करत होती?
मी?
हा.
अहो मी कुठं काय करत होते? दार लावून मी झोपले होते.
म्हणजे मी नाईट ड्युटीला गेल्यावर शेजाऱ्याला घरात घेते का तू?
बापरे, अहो काय बोलू राहिले तुम्ही पण? तुमच्या काही जिभेला हाड आहे की नाही?
मग
मी त्याला कधीच म्हणू राहिले पहिले घराबाहेर निघ, यो बाबाच घरात शिरलाय आपल्यावाल्या. आणि तुम्ही काय माझ्यावर संशय घेऊ राहिले का?
मी माझं ऐकत आहे का?
काय?
मी ये म्हणते हा बाबाच घरात शिरला, हिना कडी जर नसती उघडली तर बाबा घरात का आला असता, याचा विचार करा ना तुम्ही.
ओ तुम्ही काय बोलू राहिले हो? माझ्या नवऱ्याला खरं वाटेल ना, तो मला बदाडून काढील ना. कडी उघडली म्हणजे कडी वाजल्यावर माणूस उघडणारच आहे ना, कोण आलं कोण नाही पाहिलं.
मग यांना मी विचारलं भाऊ कुठे गेले, मग मी इड तुम्हाला पाहायला आलो तर त्या म्हणा ड्युटीवर गेले.
हा हा
काय म्हणलं मग नाईट चालू आहे का? म्हण हा.
हा.
मग याच म्हणा या ना घरात या. मग बसलो, मा काय दोष आहे?
ओ अहो काय बोलू राहिले तुम्ही? मी कुठं? अहो अहो
तुम्ही जा आता, मी याच्याकडे पाहतो आता.
हा बर चाल.
अहो काय काय बोलू राहिले तुम्ही? ओय बाबा, तुला लाज वाटते का?
आज बर तो बोलू नको,
इडं आमच्या नवरा बाय
हा हेच म्हणले भाऊ, मला काय करायचं तुमच्या घरात येऊ.
हो इडं आगीत तेल टाकून चालले का? जे काय खरं आहे ते सांगा ना खरं तुम्ही.
तो बोलू नको.
तू मला संशय होताच, पण आज तुम्ही निघा.
हा, मी जातो.
या मेल्याने काही ना आमच्या नवरा बायकून मध्ये ना आता खुशाल चाललाय थोबाड घेऊन. सांग ना मा नवऱ्याला खरं काय आहे ते. अहो, तुम्ही त्याच्या तोंडाने कबूल करा त्याला त्यांनी.
तू अशी निघशील मला माहित नव्हतं.
अहो मी
तू आता माझ्यावर संसार करायचा नाही, राहायचं नाही.
अहो, तुमच्या पाया पडते मी, तुमचा गैरसमज झालाय.
हा?
यो बाबा आहे ना, तुम्ही गेले.
तो माणूस खोटं बोलणार नाहीये.
अहो, म्हणजे तुम्ही स्वतःच्या बायको विश्वास ठेवती नाही, त्याच्यावर विश्वास ठेवू राहिले का शेजाऱ्यावर?
घरात दिसला, कडी लावेल होती, याच्यापेक्षा काय खरं पाहिजे? हा, काय विश्वास ठेवायचा तुझ्यावर?
ए बापरे.
तू निघ आता, आत्ताच्या आता माहेरी निघायचं.
अहो, ऐका ना, असं ना.
मला तुझ्याबरोबर संसार नाही करायचा.
तुमचे या मग तुमचे पाय नका ना असं करू.
नाही, पाय धरू नको, पाय धरू नको, चल निघ. नाही.
अहो, माझं समजून तर घ्या ना तुम्ही.
नाही, चल निघ, नाही तर मारी ना मारी.
अहो, ओ बापरे, ऐक ऐक, अहो, माझे दोन शब्द ऐक.
चल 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 चल. नाही, मला नाही, तू निघ हा.
अहो, त्याची चूक आहे सगळी, माझी काही चूक. मी पदर पसरते वाटलं तर तू.
तू नाईट ड्युटीचा फायदा घेतला का माझ्या?
अहो, ऐक ऐक, अहो, काही चालू नाही, तुम्ही का असं करता?
किती दिवसापासून चालू होतं? किती दिवसापासून चालू, किती दिवसापासून चालू होतं ना? तू चल चल,
ऐका ना, दोन, बापरे, अहो, दोन शब्द आहे.
निघ, निघ. नाही, जा, निघ. एवढी घातकी बाई निघेल माहित नव्हतं. नको हिच्यावर संसार आणि ड्युटी नको, प्रपंच नको, पैसा नको, अडकं नको, सगळं संपलं आयुष्यातून. आता काही नको मला. घेतो झोपून, मर दे हिला, आता घ्यायचंच नाही घरात.